चाकूर पोलीस स्टेशन येथे गणेश उत्सव 2024 अनुषंगाने पोलीस स्टेशन चाकूर येथे शांतता कमिटीची बैठक संपन्न. बैठकीमध्ये अनेक अनेक गणेश मंडळाचे अध्यक्ष, प्रतिनिधी, पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित. बैठकीसाठी सहाय्यक पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, पोलीस उपनिरीक्षक राजेश घाडगे, महावितरण विभागाचे कर्मचारी या सर्वांनी उपस्थित गणेश मंडळांना मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित प्रसारमाध्यमांना सहाय्यक पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांनी प्रतिक्रिया दिल्या. नमस्कार, वंदे भारत नॅशनल न्यूज चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. खरं तर आता गणपती बाप्पा थोड्याच दिवसात येत आहे. बाप्पाची आतुरता सर्वच गणेश मंडळाला लागली आहे आणि अगदी काही तासावरती गणपती बाप्पा येऊन ठेपलेले आहेत. त्यांची मूर्ती स्थापना होणार आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल जो ठरतो तो पोलीस स्टेशनचा आणि पोलिसांचा, जवळजवळ सर्वांचाच रोल ठरतो. पण पोलिसांचं कर्तव्यच असतं की शांतता कमिटीची बैठक घेणं आणि शांततेमध्ये कशा पद्धतीने गणेशोत्सव आहे ते कशा पद्धतीने पार पाडणे. या संदर्भामध्ये आज चाकूर तालुक्यामध्ये चाकूर पोलीस स्टेशनमध्ये आज बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये खरं तर बघायला गेलं तर आज बी चंद्रकांत रेड्डी IPS यांनी आता खरं तर असं सांगितलं आहे की लोकमान्य टिळकांनी जशा पद्धतीने खरं तर गणेश मंडळाची स्थापना केली गेली होती, त्यावेळेस खरं स्वातंत्र्य काळामध्ये त्यांनी ती मोहीम राबवली होती, पण आजच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने कशी मोहीम राबवता येईल, गावातले सामाजिक काम कसे करता येतील, अशाच पद्धतीने आपल्यासोबत सांगितलेलं आहे. तर आपल्यासोबत बी चंद्रकांत रेड्डी आहेत, त्यांनाही आपण विचारूयात.
सर्व गाव आणि सर्व मंडळावर हे दारूचा विषय असेल, जुगारचा विषय असेल आणि महिलांना छेडछाडचा विषय असेल, हे सर्वांना, हे सर्व अवैध काम आणि गुन्हेगारीच्यावर आम्ही एकही सांगितले की वैसा घडले, पहिले आयोजनकारवर आरोपी बनेल आणि गुन्हा दाखल होईल आणि जो जो लोक केलेली आहे, हा अवैध काम केलेले आहे, त्यांच्यावर पण गुन्हे दाखल, 100% गुन्हा दाखल होईल आणि त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई होईल.
सर, काय होतं, बाहेरचे लोक येतात, बाहेरचे मुलं येतात आणि त्या ठिकाणी गोंधळ घालतात, दारू ज्या मिरवणुकीच्या वेळेस दुसरे घालतात, पण त्याचा फक्त फटका जो आहे अध्यक्ष आणि उपाध्यक्षाला बसतो. या संदर्भात आपली नजर कसं असणार आहे त्याच्यावर?
त्यांच्यावर आपली नजर, आम्ही आता शांतता कमिटी बैठकमध्ये पण सांगितले की आयोजनकार आणि कोणी मंडप स्थापना करने के लिए प्रयास केले, त्यांच्या मदत आम्हाला पाहिजे. मी सांगितले असेल की कोणता बी घटना घडण्याच्या शक्यता असेल तर मी आयोजनकारांना विनंती केली आहे की तुरंत पोलिसांना कळावे. पोलिसांना तिथून 10 मिनिटमध्ये पोहोचतो आणि त्यांच्या म्हणजे आगे म्हणजे झगडा जाण्याची शक्यता कमी करतो असं म्हणले. आज मी सांगितले की जसं लोकमान्य तिलकांनी स्वतंत्र संग्राममध्ये लोकांना एकत्रित करण्यासाठी गणेश उत्सवचा वापरले, अशी आजकाल आम्ही सर्व गणेश मंडळांना विनंती केली अशी की गावामध्ये छोटा छोटा मोठा समस्या असते.
ग्रामीण भागामध्ये मॅक्झिमम मिरवणूक होते किंवा दररोज जे काही गणेशोत्सव आहेत त्यामध्ये दारू ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये येते.
10 दिवसच्या कालामध्ये आम्ही और कारवाई वाढवणार आहे. आपले का फोर्स पण भेटला आहे, जास्त पोलीस पण वापरणार आहे. आता अवैध दारूवर 100% कारवाई होईल आणि जिन जिन अवैध दारू विक्री करणारे आणि मंडलवर दारू पिऊन नाचणार आणि महिलांना छेडछाड करणार त्यांच्यावर तुरंत एकही तासमध्ये गुन्हा दाखल होईल आणि त्यावेळीच त्यांनी कायदेशीर कारवाई होईल.
PS Chandrakant Reddy. खरं तर गणेश उत्सवाचा काळ आहे तरी सर्वांनी काळजी घेतली पाहिजे आणि यांचं त्याचं असं IPS यांचं असंच मत आहे की कुठंही जरी अडचण आली तर अगदी एका तासामध्ये चाकूर पोलीस स्टेशन गुन्हे दाखल करू शकतं. अध्यक्षांनी आणि सर्वांनी काळजी घेतली पाहिजे की गणेश उत्सवाच्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आणि दारू जर कुण्या ठिकाणी दिसली किंवा दारूच्या बाबतीमध्ये जर खरंच गणेश मंडळाने हायगाई केली किंवा कोणीही जर सापडला तर त्याची गय केली जाणार नाही, असंच आपल्याला चाकूर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे.